नमस्कार, माझा mobile number seven zero four five three eight six seven zero two, Dinesh Kolamkar. आता फ्युचर अँड ऑप्शन या विषयावरती हा व्हिडिओ आहे. फ्युचर अँड ऑप्शनमध्ये कसं आहे की फ्युचर ज्यावेळी आपण करतो तर बरेच जण काय करतात की फ्युचरचं जेवढं मार्जिन आहे तेवढंच मार्जिन ठेवतात, बरोबर. असं न करता दुप्पट मार्जिन ठेवून काम करा. एका ट्रेडमधून निघालात का दुसरा ट्रेड करा, दुसऱ्या ट्रेडमधून निघालात का तिसरा ट्रेड करा. सैरावैरा जाऊ नका. जर फ्युचरमध्ये अडकला तर उलट्या बाजूला ऑप्शन बाय करून ठेवा, जेणेकरून लॉसला कंट्रोलमध्ये आणू शकतो. स्टॉपलॉस मेंटेन ठेवा, म्हणजे तो स्टॉपलॉसला मला एक्झिट व्हायचंय, विदाऊट स्टॉपलॉस काम नका करू. नाही तर मध्यंतरी येस बँक पडला, नॉन स्टॉप निम्मा झाला, चारशे वरून दोनशे आला, मग फ्युचर घेतला असतं तर काय झालं असतं? मग त्या गोष्टी मेंटेन ठेवणं गरजेचे आहे. ऑप्शन करताना देखील त्याचा स्टॉपलॉस एक धरा की तिथे निघून जा, लॉस मोठा दिसतोय, आता काय राहिलं नाही, निघून जा, आता काय राहिलं तिथून वर येईल, दयामाया दाखवू नका. त्याच ऑप्शनला एव्हरेज करू नका. त्याच ऑप्शनला म्हणजे समजा निफ्टी चालू आहे अकरा हजार आणि अकरा हजार वरनं कोसळली आणि कॉल घेतलेला आहे, कॉल घेतलाय दीडशे रुपयाला आणि कोसळते कोसळते तो आला सत्तर रुपयाला. सत्तर रुपयाला आल्यानंतर त्यातून एक्झिट व्हा, किंवा तो खूप खाली पडल्यानंतर म्हणजे आता निफ्टी अकरा हजारवरून आली दहा हजार पाचशे, तर तो त्यावेळी असणार वीस रुपयाला. मग वीस रुपयाला त्याला एव्हरेज करून उपयोग नाही, कारण तो फार दूरचा झाला, त्याला एव्हरेज करून काही उपयोग नाही. मग त्यावेळी एव्हरेज करायचं असेल आणि तिथून जर बाय ट्रेंड वाढली आहे, बाय ट्रेंडमध्ये मार्केट आलाय, तर त्यावेळी जी प्राइस असेल त्या प्राइसचा कॉल घेणं गरजेचं आहे. म्हणजे त्यावेळी दहा हजार पाचशे तर दहा हजार पाचशेचा कॉल घेणं गरजेचं आहे, जेणेकरून त्याचा लॉस आणि याचा आणि त्याचं टोटल टोटल करून एव्हरेज प्राइसच्या वर आलं, दोन्ही एक्झिट करा, जेणेकरून सुटलात. असं एव्हरेज करू नका की त्यालाच एव्हरेज, त्याच म्हणजे त्याच्यावर मैत्री केलेली असते. तो दहा रुपये, पाच रुपये, दोन रुपये, एक रुपये, एक रुपयाला आल्यावरती अजून दहा लॉट मारायचे, म्हणजे एकदम कव्हर होते. मग त्याची एव्हरेज प्राइस खाली येईल असं नाही, त्याच्याशी मैत्री करून बसतात ऑप्शनमध्ये. म्हणजे दीडशे रुपयाचा ऑप्शन घेतलाय, तो पन्नास रुपयाला आला, त्यालाच एव्हरेज करायचं, तो पुन्हा दीडशे रुपयावाल्याला नाही बाय करायचं. दीडशे दीडशे झाले तीनशे, तो दीडशेवाला पुन्हा तीनशे आला तर ते अगोदरचे दीडशे, आणि जो दीडशे वाला ज्यावेळी तो सत्तर आलाय तो सत्तर वाला होईल जास्तीत जास्त शंभर रुपये, म्हणजे पूर्वीचे पैसे निघून जातील जर ते एव्हरेज केलं तर. लोक त्यालाच एव्हरेज करत असतात आणि हे बघितलं. दुसरी गोष्ट, महिन्याच्या शेवटी ऑप्शन अँड फ्युचर टाळा शेवटच्या आठवड्यामध्ये, जेणेकरून मोठं प्रॉफिट होत नाही, लॉसच मोठं होतं. शेवटच्या आठवड्यात आणि सेकंड लास्ट आठवड्यात ज्यादा तर इग्नोर करा. पहिल्या दोन आठवड्यात मनाजोगे पैसे मिळाले बंद करा, ट्रेडिंग करू नका. त्याच्या पुढे इन्व्हेस्टमेंट करून सोडून द्या. नाही आहे मार्केट बंद आहे समजून द्या, बंद आहे मार्केट बंद आहे असं समजा, असं स्वतःला मेसेज द्या की शेवटच्या दोन आठवड्यात मार्केट बंद आहे, मी माझं काय पर्सनल काम आहे ते मी पूर्ण आटपून घेईन.
हा मेसेजच घेत नाही, हा डिसिप्लिन आहे. शेअर मार्केटमध्ये जे लोक डिसिप्लिन पाळतात तीच लोक पुढे जातात. महिन्याच्या सुरुवातीला पहिल्या दोन आठवड्यात ज्या बाजूने रॅली देते त्या बाजूने फ्युचर ऑप्शनने पैसा कमवून घ्यावा, किंवा ऑप्शन बायरने, म्हणजे आता ऑप्शन स्ट्रॅटजी, तर ऑप्शन स्ट्रॅटजी सांगतो, तो दोन स्ट्रॅटजी सांगतो. ही स्ट्रॅटजी, हा व्हिडिओ खूप केअरफुली सेव्ह करून ठेवलात तरी चालेल. पहिली स्ट्रॅटजी, जर तेजी असेल जर तेजी असेल महिन्याच्या सुरुवातीला तर निफ्टी समजा चालू आहे दहा हजार पाचशे, निफ्टी जर समजा चालू आहे दहा हजार पाचशे, तर तुम्ही काय कराल, तेजी ठरवली तर कॉल घ्याल. तर महिन्याच्या सुरुवातीला दहा हजार पाचशेचा कॉल घेऊन दहा हजार सातशेचा कॉल सेल करावा. काय होऊ शकतो, दीडशे रुपयाचा कॉल सेल बाय, सत्तर रुपयाचा कॉल सेल. दीडशेचा ज्यावेळी दोनशे जाईल तो सत्तरचा दहा ते पंधरा रुपये वाढलेला असेल आणि हा पन्नास रुपये वाढलेला असेल, जेणेकरून तुम्हाला पंचवीस ते तीस रुपये स्टॉपलॉस झाला. जर उलटा झाला तर दोन्हीही उतरण्याची शक्यता आहे, मग लॉस फार मिनिमाइज झाला. म्हणजेच लॉस मिनिमाइज म्हणजे काय, तर सत्तर रुपये आणि दीडशे रुपयाचा जो मधला गॅप आहे जवळजवळ सत्तर रुपयाचा, त्याच्या अंदाजे तीस पस्तीस रुपयाचा मॅक्झिमम लॉस होऊ शकतो जर उलट झालं तर. ह्या कारणास्तव एक ऑप्शन सेल करून, म्हणजे कॉल घेतलाय तर कॉल सेल करायचा, पुट घेतलाय तर पुटच सेल करायचा. मंदी ठरवला तर दहा हजार पाचशेचा पुट हा बाय करायचा महिन्याच्या सुरुवातीला, दहा हजार पाचशे चार तीनशेचा पुट सेल करायचा. बाय केलेला जोमाने वाढेल, सेल केलेल्याला थोडाफार वाढेल, त्यात थोडंफार लॉस होईल, पण जे बाय केलेलं आहे त्याच्यामध्ये मोठं प्रॉफिट होईल. म्हणजेच काय की इव्हन तुमची गाडी कुठेही जाऊ शकते, गाडीला लॉक करून ठेवलेला आहे, पैशाचं इन्शुरन्स काढलेला आहे, याच्या पलीकडे माझा लॉस होणार नाही, याच्या पलीकडे माझा प्रॉफिट होणार नाही. आता राहिलं कधीही ट्रेड करण्याची स्ट्रॅटजी, हे लोक करत नाही, मोठा ट्रेडर करतो. ही स्ट्रॅटजी अशी आहे की जर निफ्टी दहा हजार पाचशे आहे, उदाहरण सांगतोय, दहा हजार पाचशे आहे, निफ्टी पडणार आहे तर लोक पुट सिलेक्ट करतात. महिन्याच्या शेवटी ह्या पद्धतीने पैसे कमवणारी खूप लोक आहेत. दहा हजार पाचशेचा कॉल सेल करायचा, नीट ऐका, दहा हजार पाचशेचा कॉल सेल करायचा, दहा हजार सहाशे किंवा सातशेचा कॉल बाय करायचा. आता काय होईल, दहा हजार सहाशे सातशेचा अंदाजे सत्तर रुपयाला असेल आणि हा शंभर रुपयाला असेल, महिन्याच्या शेवटी प्रीमियम कमी असतो, तर दहा हजार शंभर रुपयाचं प्रीमियम आणि सत्तर रुपयाचं प्रीमियम, शंभर दोन्हीही झिरो झाले तर तीस रुपये प्रॉफिट. पण दोन्ही वाढले तर दोन्ही वाढले तर दोन्ही एकत्र वाढणार, त्यामुळे लॉसही मिनिमाइज होईल.
लॉस मोठा होणार नाही. म्हणजे काय की कॉल वाढताना अफाट वाढतात पण पडताना झिरोच होऊ शकतात. पुट पण तसंच आहे. तर महिन्याच्या शेवटी जर दहा हजार पाचशेला जरी निफ्टी बंद झाली तर दहा हजार पाचशेच्या वरचे कॉल आणि दहा हजार पाचशेचा कॉल सगळे झिरो झालेले असतील. जर खाली बंद झाली दहा हजार पाचशेच्या तरी देखील झिरो होणार, पण पलीकडे ओलांडून गेली तर एक छोट्या लॉसवरती तुम्ही एक्झिट होऊ शकता, जेणेकरून खूप मोठा लॉस वाचू शकतो. तो कॉल पुट शॉर्ट करण्यासाठी जर तेजी असेल तर पुट शॉर्ट करावा. म्हणजे दहा हजार पाचशे चालू आहे तर दहा हजार पाचशेचा पुट शॉर्ट करावा, दहा हजार तीनशेचा पुट किंवा दहा हजार चारशेचा पुट बाय करावा, जेणेकरून तिथेच जरी राहिले तरी दोन्ही झिरो होतील. निफ्टी जर पड वर गेली तर दोन्ही झिरो होतील. फक्त निफ्टी जर खाली गेली तर एक ठराविक स्टॉपलॉस पर्यंत जर तुम्ही एक्झिट झाला तर फार छोटा फार लॉस होईल. आता निफ्टी ऑप्शन कोण निफ्टीचं उदाहरण दिलं, स्टॉकचंही सेम तसंच आहे, फ्युचरचंही सेम, स्टॉकचं आणि स्टॉक ऑप्शन आणि इंडेक्स ऑप्शनचं सेम तसंच आहे. ह्या पद्धतीने करणारी मार्केटमध्ये फार कमी लोक आहेत. मी खूप लोकांना भेटलो, खूप लोकांनी ही स्ट्रॅटेजी सांगितली, फार कमी लोकांनी केली. ही फॉरेन कंट्रीमध्ये होती. आपल्याकडे एक ऍक्सिडेंट होऊन तिथे मेला तर दुसराही जाऊन मरतो, एवढा अवेअरनेस नाहीये. झाल्यावर बघू काय होतंय, डायरेक्ट ऑप्शन खरेदी करायचं. ऑप्शन सेल करणं हा लोकांना माहितीच नाहीये. तर तो सब्जेक्ट खूप लांबची गोष्ट आहे. मी दहा लोकांना शिकवलं तर त्यात एक जण फॉलो करतो, दहा नाही शंभरात दोन जण फॉलो करतात, पाच जण फॉलो करतात आणि त्या नियमाने ट्रेड करतात. ज्याला मार्जिन जास्त लागतं एवढाच प्रॉब्लेम आहे. आणि मार्जिन सफिशियंट ठेवून म्हणजे निफ्टीला जर एक प्रॅक्टिस केली तर तुम्ही पुढच्या दोन वर्षात खूप चांगलं टार्गेट अचीव करू शकता एका लॉटपासून. आता एका लॉटला निफ्टीला सत्तर ऐंशी हजार रुपये लागत असतील, लाख रुपये ठेवले आणि एका लॉटने जरी काम केलं तर तुम्ही तुमच्या टार्गेटवरती दोन वर्षांनी हमखास पोचलेले असाल. हे नेहमी सांगण्याचं एक वाक्य आहे. व्हिडिओ संपवण्यापूर्वी ही सश्या कासवाची शर्यत आहे, जे कासव जिंकतो तसा तिथेच उड्या मारत राहतो. त्यामुळे काय बनायचं हे तुम्ही ठरवा. धन्यवाद. माझा mobile number seven zero four five three eight six seven zero two.